आता त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण भाविकांच्या सोयीसाठी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या विश्वस्त समितीनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ऑनलाईन दर्शन पासवरील वेळेत सुद्धा आता दर्शन मिळणार आहे. ऑनलाईन दर्शन पाससाठी आता दोनशे रुपये लागणार आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर विश्वस्त मंडळानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. येणाऱ्या सर्व भाविकांना वेळेत आणि सुखकर दर्शन व्हावं यासाठी विश्वस्त समितीनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. येणाऱ्या भाविकांसाठी स्वतंत्र मुखदर्शनाची देखील यावेळी व्यवस्था असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. श्रावण महिन्यात सुद्धा वीस ते पंचवीस लाख भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनासाठी येण्याचा अंदाज आहे. या अनुषंगानं विश्वस्त मंडळानं निर्णय घेतलाय.
समजा एखाद्या भाविक लांबून ट्रेनचं तिकीट बुक करतो, फ्लाईटचं तिकीट बुक करतो, त्याला माहीत नसतं आपलं दर्शन होईल का नाही किंवा किती वेळात होईल, तर त्यासाठी स्लॉट बुकिंग, ऑनलाईन बुकिंगची सुविधा करण्याचा आमचा मानस आहे. जेणेकरून ऑनलाईन आपण आमच्या वेबसाईटवरती जाऊन तिकीट जर बुक केलं तर आपल्याला कळेल की कोणत्या तासात आपलं दर्शन होईल. मग तो त्या दृष्टिकोनातून त्याचा रूम बुक करेल, व्यवस्थित राहील, कम्फर्टेबली त्याचं कुटुंब घेऊन, पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि त्या एक तासामध्ये दर्शन घेईल.